या भाजीला अर्थ आहे काय? जेलमध्ये पण अशा पद्धतीचं जेवण मिळत नाही. कुठल्या पद्धतीचं जेवण आहे, कुठला दर्जा आहे हा? इथं पुणे शहरात आहे, आपल्या भारताचं भविष्य असणारे जे विद्यार्थी आहेत आज या ठिकाणी येतात. आज या ठिकाणी कशासाठी येतात? ते शिक्षणासाठी येतात, लांबनं लांबनं येतात. अर्थात त्यांना पुण्यातलं देशामध्ये एवढं नावं दिली असणारी ही पुणे विद्यापीठ, तर त्यांना साधं जेवण देऊ शकत नाही. अरे या उपहारगृह भोजनगृह समितीचं करायचं काय? करायचं काय? अरे जेवण आमच्या हक्काचं.
पुणे विद्यापीठाच्या कॅन्टीनमध्ये मिळणारं जे जेवण आहे, त्याचबरोबर इथे जिथे जिथे जेवण बनवलं जातं त्या ठिकाणची अस्वच्छता, या जेवणाचा निकृष्ट दर्जा हे वारंवार चर्चेतले विषय बनतात, वारंवार बातम्या समोर येत आहेत. मात्र अजूनही या जेवणाचा दर्जा कुठेही सुधारलेला दिसत नाहीये. काल परवामध्ये सुद्धा अतिशय खराब झालेल्या पिठाच्या चपात्या या ठिकाणी दिल्याचं सुद्धा उघडकीस आलं होतं आणि त्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेतर्फे या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. अमित ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये सुद्धा ही मागणी लावून धरली होती. त्यानंतर इथल्या जेवणाचा दर्जा कुठेतरी सुधारवला जाईल असं सांगितलं होतं, मात्र तसं झाल्याचं दिसून येत नाहीये. आणि त्याच्याच विरोधात हे सगळे जे कार्यकर्ते तुम्ही आता माझ्या मागे पाहताय, हे आता स्वतः तिथलं जे जेवण आहे ते जेवण घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत आणि जे कुलगुरू आहेत त्याचबरोबर विद्यापीठाचे जे कोणी अधिकारी आहेत त्या सर्वांना हे जेवण आम्ही खाऊ घालणार अशा प्रकारची मागणी आणि अशा प्रकारची भूमिका या सर्व कार्यकर्त्यांची असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि काय त्यांची नेमकी भूमिका आहे हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. काय सांगाल तुम्ही, आता जेवण घेऊन आलेला आहात, मात्र कुलगुरू कुठलाही प्रतिसाद देत नाहीयेत.
इथे आत्ता कुलगुरू नाही आहेत असं आम्हाला सांगितलं गेलं, पण थोड्या वेळापूर्वी ते इथं होते. आम्ही ते आणि इतर कोणी पण जे कोणी याला जबाबदार असतील त्यांच्यासाठी इथं आम्ही आलो आहे. आम्ही त्यांना एकच गोष्ट सांगायला इथे आलो आहे की जे जेवण गेल्या अनेक दिवसापासून रिफ्रॅक्टरीमध्ये मिळतं आहे, जिथे किड्या सापडल्यात, आळ्या सापडल्यात, जिथे 4000 विद्यार्थी इथं फक्त बाजूला असलेल्या अन्नछत्राच्या जेवणामध्ये जेवतात, जिथे खिचडी खातात मोफत देणारे एका मठाच्या वतीने, पण विद्यापीठाच्या रिफ्रॅक्टरीमध्ये फक्त 200 लोकं जेवतात का?
कारण जेवण अशा पद्धतीचं आहे. तुम्ही ही बघा चपाती, ही जेलमध्ये पण अशा पद्धतीची चपाती मिळत नाही. एवढी कडक, एवढ्या ह्याच्यामध्ये सोडा आहे, हे भाताचा भात शिजलेला नाही आहे. हे कुठल्या पद्धतीचं जेवण तुम्ही देतो? हे जेलमधले कैदी आहेत विद्यार्थी, म्हणजे आज हे विद्यार्थी आहेत, आज त्यांना शिक्षणासाठी, त्यांच्या गुणवत्तेच्या वाढीसाठी एक साधं, एक चांगलं पौष्टिक असलेलं जेवण आपण देऊ शकत नाही आणि आपण देशातल्या टॉप 10 युनिव्हर्सिटीमध्ये आपलं बिरुद मिरवतो. हे विद्यापीठाची कुलगुरूंना याची लाज वाटली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा यांचे पर्सनल कार्यक्रम होतात, डेलिगेशन येतात, लोक येतात, तेव्हा 1200-1500 रुपयाची ताटंही खातात, सोन्याच्या ताटीत चांद्या चमच्यात हे लोक जेवतात. हे लोक ACमध्ये बसून पंचपक्वान्न खातात आणि इथं विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडले. आज आम्ही इथं यासाठी आलो आहे की इथे विद्यापीठाच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आज जेवण हे जेवायचं आहे आणि जोपर्यंत याचा दर्जा सुधारत नाही, जोपर्यंत विद्यार्थ्यांना तुम्ही जे खाता तसं अन्न मिळत नाही, दर्जेदार अन्न मिळत नाही, तोपर्यंत तुमचं दररोजचं जेवण हे रिफ्रॅक्टरीमधलंच असलं पाहिजे. आणि हे जी काळजी महाराष्ट्र विद्यार्थ्यांना घेईल, सन्माननीय अमित साहेब, राजसाहेब ठाकरेंनी न भूतो न भविष्यती असा मोठा मोर्चा या विद्यापीठावरती काढला आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी आग्रही मागणी इथं विद्यार्थ्यांना मिळणारं दर्जेदार जेवणाची होती. एक मेसमध्ये ज्या पद्धतीचं जेवण मिळतं, कॅन्टीनमध्ये मिळतं, हॉस्टेलमध्ये मिळतं, ते जेवण फक्त चांगलं मिळावं ही अपेक्षा विद्यार्थ्यांची, दुसरी अपेक्षा काय? आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत आहोत. विद्यार्थ्यांना जोपर्यंत दर्जेदार, त्यांना पौष्टिक जेवण जोपर्यंत विद्यापीठाकडनं मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. सन्माननीय अमित साहेबांनी सांगितलं होतं की बहरों को सुनाने के लिए धमाके की जरूरत है, तो धमाका निश्चित होणार आणि कुलगुरूंचे आणि या विद्यापीठ प्रशासनाचे कान फाटेल एवढा मोठा धमाका नक्की होणार. आत्ता आमची विनंती आहे की कुलगुरू असतील किंवा विद्यापीठातले कुठलेही प्रशासनातले अधिकारी असतील त्यांनी इथं यावं, हे जेवण त्यांनी खावं आणि त्यांनी मग सांगावं. आणि आम्ही स्वतः महाराष्ट्र विद्यार्थी सेना आमच्या खर्चाने या जेवणाच्या लॅब टेस्टिंगला घेऊन जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये किती न्यूट्रिएंट्स आहेत, किती न्यूट्रिशनल याची व्हॅल्यू आहे, हे आम्ही चेक करून तो विद्यापीठाच्या तोंडावरती मारणार आहे. ही समिती तर स्थापन केली ना यांनी शिक्षकांची, ती समितीचं काही काम नाही आहे. कोणाला पाठीशी घालतायत? विद्यार्थ्यांनी जीवाचं खेळण्याचा तुमचा अधिकार काय? हा सवाल आम्ही या ठिकाणी उपस्थित करतो आणि आमची आग्रही मागणी आहे की हा दर्जा लवकरात लवकर जर सुधारला नाही तर मग या संदर्भात काय होईल याला संपूर्णपणे विद्यापीठ जबाबदार असेल.
नक्कीच आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक भूमिका या सर्व कार्यकर्त्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. अद्याप कुलगुरू आलेले नाहीयेत, त्याचबरोबर जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत, विद्यापीठाच्या संदर्भात जे कोणी अधिकारी आहेत ते सुद्धा बाहेर येताना पाहायला मिळत नाहीयेत. हे खरं तर बाहेर येतात का आणि पुढे काय होतंय हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तुम्हाला वाटलं तर बिल ऐका, तर माझं पूर्णच ऐका. साफ करून.
आत्ता ऐक ना, आता आता तू एक मिनिट, तू आता बाकीच्या भानगडीत पडू नको. ऐक ऐक एक मिनिट, बाकी त्यांचा शब्द एकच आहे की जेवण जे आहे ते जेवण पोरांना भले दोन पोळ्या मिळून दे, पण अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या, भात एवढं पण अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या.
बरं जाऊ द्या. नाही नाही, हवेमुळे चुकलं आहे, पण मी गहू ब्रँड.
या ठिकाणी माझ्याबरोबर कॅन्टीन चालक आहेत, त्यांची भूमिका काय आहे त्यांचं म्हणणं सुद्धा जाणून घेणार आहोत. काय तुमच्या जेवणाचा निकृष्ट दर्जा असे वारंवार तक्रारी येत आहेत?
मॅडम, वारंवार नाही, मला चालवा देऊनच 15 दिवस झाले. परवा दिवशी मुलांची तक्रार आली, त्या दिवशी मी गहू मार्केटमधून चांगल्या क्वालिटीचा मागवला आहे, साफ करून दळाय पण टाकला आहे. आज येईल. फक्त चपातीचा विषय थोडासा कडक होती हवेमुळे आणि उन्हामुळे, पण बाकीचे जेवणाचे एवढं काय नाही. फक्त चपाती थोडी कडक होती, मी मान्य करतो, त्याच्यात विषय नाही, पण बाकी जेवणाचा काहीही प्रॉब्लेम नाही. आणि हे 100% आज संध्याकाळपासून चपातीचं पण सॉल्व होईल.
नक्कीच माझ्याबरोबर या समिती जी गठीत करण्यात आलेली आहे या सगळ्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्याचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल सर, कधीपासून जेवण चांगलं मिळेल?
आताच मेसवाल्यांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्याकडं ह्या ज्या काय मेसची जे काही खानावळ चालवल्या दिली जाते, तर याचं कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी आपल्याकडं संपलेलं आहे. तर जेणेकरून आपण नवीन टेंडरची प्रोसेस वगैरे करतो आहे. नवीन टेंडर प्रोसेस आपण केलेली होती, परंतु आचारसंहिता लागू झाल्यामुळे आपण काही नवीन टेंडर काढू शकलो नाही वगैरे. तर आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे, त्यांची परमिशन मिळाल्यानंतर आपण नवीन टेंडर आपले जे काही येईल त्याला तसंच आपण देऊ. तात्पुरत्या स्वरूपात आपण यांना 15 दिवसापूर्वी चालवायला दिलेले. 3-4 दिवसापूर्वी अशी घटना घडली होती, तर त्यांना इथे VC सरांनी, कुलसचिव सरांनी बोलून घेऊन त्यांना सांगितलं कशा पद्धतीने करायचं. तर पुन्हा ही घटना घडली, त्यांनी आता ज्या पद्धतीने सांगितले की असं पुन्हा काही घडणार नाही, तर तशा पद्धतीने जे काय तुम्हाला पण त्यांनी दिलं की बाबा उद्यापासून आम्ही चांगल्या पद्धतीने जेवण देऊ. मी पण एक इथला विद्यार्थीच होतो, मी पण ह्या मेसला जेवण केलेलं आहे 2-3 वर्ष वगैरे. तर माझी पण हीच भूमिका आहे की मी जरी इथं शिक्षक असलो, समितीचा जरी अध्यक्ष असलो, तरी हे जेवण हे चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे. कारण जे मी इथं जेवलो आहे त्याच पद्धतीने मला पण वाटतं की आमचे सर्व विद्यार्थी, मी पण स्वतःला काही शिक्षक म्हणून समजत नाही, मी एक विद्यार्थी म्हणून समजतो, चांगल्या पद्धतीने जेवण दिलं गेलं पाहिजे. तर माझी पण भूमिका आहे की सातत्याने दिलं पाहिजे. तुम्ही जिथे काही कॅम्पसमध्ये जे काही विद्यार्थी कोणाला विचार, मी सातत्याने वेळोवेळी भेट देत असतो. जे काही घटना घडले हे अयोग्यच आहे, याच्यात निश्चितच आम्ही चांगल्या पद्धतीनं बदल करण्याचे त्यांना आताही तुमच्यासमोर सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी पण ते मान्य केले. उद्यापासून अशी कोणतीही घटना घडणार नाही याची आम्ही जबाबदारी घेऊया.
नक्कीच ज्या कार्यकर्त्यांनी इथे आंदोलन केलं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अल्टिमेटम काय देताय का मग आता?
100% त्यांना आम्ही विचारले, तुम्ही आम्हाला सांगा की इथे पौष्टिक सगळं दर्जेदार विद्यार्थ्यांना आवडेल असं आणि माफक दरात आणि पोटभर हे जेवण तुम्ही किती दिवसात देणार? तर आम्हाला त्या कॅन्टीनच्या चालकांनी आणि तिथल्या सगळ्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला 24 तासामध्ये विद्यार्थ्यांना एकदम न्यूट्रिशननी एकदम व्यवस्थित असलेलं पोषक सगळं व्यवस्थित जेवण जे विद्यार्थ्यांना आवडेल असं रुचकर पण ते देणार. कारण जेवण हे त्यांच्या हक्काचं आहे, ते ते कोणी नाकारू शकत नाही. विद्यापीठ इतके पैसे खर्च करते, इतक्या गोष्टींवर उधळपट्टी करते, पण जेवणावरती जर खर्च होत नसेल तर आम्ही काय शांत नाही बसणार. आम्ही 24 तास जोपर्यंत त्यांनी आम्हाला मुदत दिली तोपर्यंत आम्ही वाट बघू. आम्ही त्यांना अजून एक शेवटची संधी देऊ की जेवण सुधारा, कारण आम्हाला विद्यार्थ्यांना पोटभर जेवण मिळेल आणि विद्यार्थी हित हे आमचं अंतिम ध्येय आहे. हे सन्माननीय अमित साहेबांचं पण अंतिम ध्येय आहे. त्यासाठीच तो मोर्चामधली प्रमुख मागणी ही होती. आणि आम्ही थोडा वेळ थांबू. हा आत्ता त्यांना ट्रेलर दिसला असेल आमचा, ह्याच्यानंतर परत काही विनंती आदेश असं काही नसेल. विद्यापीठाला हा महाराष्ट्र विद्यार्थी सेनेकडनं असलेला इशारा आहे की आता जर विद्यापीठातल्या जर लोकांना जर विद्यार्थ्यांची विद्यापीठातल्या जर काळजी नसेल, त्यांच्या जीवाची जर पर्वा नसेल, तर मग आम्ही कशी त्यांनी काळजी घ्यावी हे आम्हाला आमच्या पद्धतीने सांगावं लागेल.
नक्कीच 24 तासामध्ये या जेवणाचा दर्जा जो आहे तो सुधारवला जाईल अशा प्रकारचं भूमिका जी आहे ती इथल्या संचालकांनी सुद्धा व्यक्त केली. कॅन्टीन चालक जे होते त्यांनी सुद्धा असं आश्वासन दिलेलं आहे की 24 तासाच्या आत हा सगळा दर्जा आम्ही 100% सुधारवणार आहोत आणि जर असं झालं नाही तर मात्र मनसेतर्फे मनसे स्टाईलमध्ये खळ्ळं खटाक पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.